Hello guys, welcome to my channel Marathi vlogger आणि मी तुमची पौर्णिमा आज तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ते म्हणजे माऊलींचं दर्शन. सो मला तरी खूप खूप मस्त वाटलं तिथे जाऊन आणि माऊलींसोबत त्यांच्यासोबत चालून, त्यांच्यासोबत त्यांचा एक्सपिरियन्स घेऊन की म्हणजे त्यांना कसं वाटतं. ॲक्च्युली ते तर पंढरपूरपर्यंत चालत जातात, पण तो दिव्य घाट जो आहे तिथे तो चढल्यावरतीच मला समजलं की त्यांना किती छान आणि किती प्रसन्न वाटतं. तुम्हाला बिलकुल दम नाही लागत, तुम्ही एवढ्या गर्दीमध्ये सहज जाऊ शकता. इतकं छान दर्शन माझं झालेलं आहे आणि खास मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. प्लीज तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि माऊलींचं दर्शन तुम्ही पण घ्यावे अशी माझी इच्छा आहे.
ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो ती म्हणजे माऊलींची पालखी आणि ती समोरून येत आहे आणि बापरे, खूपच खूपच मस्त आणि इतकं प्रसन्न वातावरण झालेलं आहे. माऊलींची पालखी येत आहे समोरून आणि तुम्ही बघू शकता. तुम्ही प्लीज माऊलींचं दर्शन घ्या इथून, खूपच भारी वाटतंय मला तरी, म्हणजे मी बोलून नाही सांगू शकत, इतकं छान वाटतंय. खूप मस्त अनुभव घेतला आहे मी. आणि वयस्कर लोकांनी जो सहभाग वयस्कर लोक ह्या वारीमध्ये घेतात, बापरे, ते बघून तर मी खूपच म्हणजे माझं खूप विचार जे आहे ते खूप बदलले त्यांना बघून, की कसं म्हणजे ते लोक चालत असतील, एवढं पंढरपूरपर्यंत चालतात, खूप मस्त. आणि हे माऊलींचं दर्शन तुम्ही घ्या. मी ट्राय केलेलं आहे की आतमध्ये पालखीचा म्हणजे माऊलींच्या पालखींचा व्हिडिओ घेण्यासाठी मला जेवढं जमेल तेवढं.
अच्छा, पुढून इकडे येऊ दे ना, ते असं केलं तर चालतं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7,
6, 7.
तो तिकडे एक 8.
हा. पोलीस पण बघ ना.
चल तिकडं तिकडं.
तिथं पण
माऊली.
विसावा मंडपाच्या बाजूला असणारा पब्लिक सगळ्यांनी बाजूला व्हायचंय. पालखी शिस्तीत आतमध्ये घ्या, उलटा खाटा लावू नका, चेंगरा चेंगरी होईल, सहकार्य करा. गर्दी जाऊ नका. ज्यांना शक्य आहे त्यांनी रथाचं दर्शन लांबून घ्या. पालखी विसावा मंडपाचं दर्शन घ्या. चेंगरा चेंगरी होईल असं गैरवर्तन करू नका. पालखी व्यवस्थित आणि शिस्तीत जाऊ द्या. झेंडेवाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, पालखी विसावा मंडपामध्ये व्यवस्थित जाऊ द्या. माऊली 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 माऊली.
सो गाईज, माऊलींचं दर्शन घेऊन तर आम्हाला खूप भारी आणि खूप मस्त प्रसन्न वाटलं. तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much हा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी.